बिंदास निर्भीड, बिंदास बातम्यांचं निर्भीड व्यासपीठ, Bindass News.
नमस्कार बिंदास. बिंदासच्या निर्भीड व्यासपीठावर सर्व बिंदास दर्शकांचं मनपूर्वक स्वागत. आणि आज आपल्यासोबत बिंदास कट्टा या कार्यक्रमात सहभागी झालेले आहेत डॉक्टर प्रकाश शेळके. खूप खूप स्वागत तुमचं. सर्वप्रथम महासंग्राम सुरू आहेत विधानसभेचा आणि या विधानसभेच्या महासंग्रामामध्ये प्रामुख्यानं महालगाव जो गट आहेत, महालगावच्या अवतीभोवती जे विषय आहेत ते चर्चेत येत आहेत, कारण अविनाश पाटील गालांडे जे आहेत ते शिक्षण आणि आरोग्य खातं त्यांच्याकडे होतं, त्यामुळं सातत्यानं तो विषय चर्चेत येतोय. कालच आमदार साहेबांची तिथे सभासुद्धा झाली. तर एक आरोप होतो आमदारांवरती की रामकृष्ण गोदावरीचा जो विषय आहे त्याची कर्जमाफी झालीच नाही तर आमदार लोकांशी खोटं बोलतायत असं सातत्यानं सांगितलं जात आहे.
असं कोण म्हणतंय?
विरोधक म्हणतायत.
ठीक आहे, जे त्यांच्यासमोर उमेदवार आता उभे आहे दिनेश भाऊ परदेशी, हे जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक आहे. जेव्हा कर्जमाफी महाराष्ट्र गव्हर्नमेंटकडून झाली त्याचा GR पण आला आणि तदनंतर व्याजमाफी बँकेकडून जिल्हा मध्यवर्ती बँकेकडून करून त्याची सेटलमेंट त्या ठिकाणी करून शेतकऱ्यांचं पूर्णपणे कर्ज माफ करायचा विषय होता. त्यासाठी जी मीटिंग आहे ती घेण्यात आली आणि ती मीटिंग घेतल्याच्या नंतर त्या ठिकाणी स्वतः दिनेश भाऊ परदेशींनीच हा विषय मांडलेला आहे का रामकृष्ण गोदावरीचं कर्ज हे बँकेचं व्याज आम्ही पूर्णपणे माफ करतोय. आणि आमच्या सरकारने त्यावेळेला ते महायुतीत होते तेव्हा ते म्हटले की आमच्या सरकारने हे कर्ज माफ केलेलं आहे, असं हे त्यांचंच वाक्य आहे. आज ते जर असं बोलत असेल का झालंच नाही तर त्यांनी असं बघावं लोकांनी याच्यामध्ये का कोण खरं बोलतंय आणि कोण खोटं बोलतंय.
दुसरा एक विषय आहे, तर तुम्ही जर अविनाश पाटील यांच्यावरती मागे बोलले होते, जर अविनाश पाटील आणि तुम्ही वेगवेगळ्या ठिकाणी आहात तर तुम्ही त्यांच्या समूहामधून किंवा त्यांच्या गटातून त्यांच्यासोबत जाऊन तुम्ही सोसायटीची निवडणूक जिंकलेत. मग तुम्ही जर एवढे स्वाभिमानी आहात आणि तुमच्या कार्यकर्तृत्वावर तुम्हाला जर एवढाच विश्वास आहे तर सोसायटी पदाचा, त्याच्या सदस्यपदाचा राजीनामा देऊन तुम्ही पोटनिवडणुकीमध्ये निवडणूक जिंकून दाखवा स्वबळावर.
ठीक आहे, आपण हा प्रश्न उपस्थित केला. निवडणूक आता वर्ष दीड वर्षामध्ये पुन्हा होणारच आहे. त्यावेळेला त्या पद्धतीनं आमचं पॅनल सेपरेट राहील, त्यांचा पॅनल सेपरेट राहील, ते दिसूनच येईल. तुमच्या माहितीसाठी सांगतो, जेव्हा ती सोसायटीची निवडणूक झाली होती तर जवळपास माझा आणि त्यांचे जे माझ्या सोबतचे उमेदवार होते, जे विजयी झालो आम्ही सर्वजण, त्यांचा माझा 100 मताचा फरक होता.
अच्छा.
100 मतांनी मी जवळपास सगळ्यापेक्षा जास्त मतांना विजयी झालेलो आहे. जवळपास पराभूत उमेदवारांना 150 मतं पडले आणि मला 850 मतं पडले. आणि माझ्या बरोबरच्या लोकांच्या मी 100 मतांना पुढं होतो आणि विरोधक जे होते त्यांच्या मी 850 मतांना पुढं होतो, 650 मताच्या आसपास मी पुढं होतो. तेव्हा ती गोष्ट ती गावातली आम्ही मिटवणार आहे. पण त्याच्यामध्ये एक गोष्ट मी तुम्हाला स्पष्ट करतो तर त्यांनाही माझा एक प्रश्न आहे का तुम्हाला जर तुमच्या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या वेळेला एवढी जर तुमची निवडून येण्याची खात्री होती तर तुम्ही गंगापूरला येऊन माझ्या संग मीटिंग का घेतली? तुम्ही रमेश सरोदे आणि मधुकर हुमे आमच्या गावचे प्रतिष्ठित नागरिक आहेत, त्यांना माझ्याकडे यांनी आणलं आणि त्यांनी मला समजवलं का एक चांगला माणूस आहे, गावासाठी चांगलं काहीतरी करू शकतो, म्हणून तुम्ही अविनाश पाटलांची साथ द्या. आणि मी पण म्हटलं चला कार्यकर्ते गावातले प्रतिष्ठित माणसं जर सांगत असेल तर काय हरकत नाही, अविनाश पाटलांना आपण साथ देऊ. आणि आम्ही त्यांना जिल्हा परिषदेच्या वेळेला त्या वेळेला साथ दिली. मी राष्ट्रवादी काँग्रेसचा तेव्हा जिल्हा उपाध्यक्ष होतो. आदरणीय माझे आमदार भाऊसाहेब पाटील चिकटगावकर यांचं त्यावेळेला मी काम करत होतो. मग त्यांना जर त्यांच्या विजयाची खात्री होती तर त्यांनी गंगापूरला येऊन 3 तास माझ्या संग मिटिंग काय घेतली? त्या मिटिंगमध्ये काय काय विषय झालेले आहे काय त्यांनी पण यावं समोर, मी सांगतो, त्यांनी सांगावं.
दुसरा एक विषय आहे की आमदार सांगतात मी तालुकाभरामध्ये डांबरीकरणाचं एक नेटवर्क तयार केलं, एक जाळं तयार केलं रस्त्याच्या माध्यमातून, आणि विरोधक सांगतात की एकही रस्ता धड झाला नाही, प्रत्येक रस्त्यावर खड्डेच आहेत.
ज्यांच्या डोळ्याला कावीळ झालेली आहे, ज्यांना कावीळ झालेली असती ना त्यांना कधीही सारं जग हे चुकीचंच दिसतं किंवा पिवळंच दिसत असतं, तसा प्रकार त्यांचा झालेला आहे. आपल्या तालुक्यामध्ये विकास झालेला त्यांना पाहत नाही. स्वतःच्या स्वार्थासाठी यांनी झालेले कामंसुद्धा हे लोक मान्य करत नाही. म्हणजे हे सामान्य नागरिकांसाठी अतिशय ही दुर्दैवाची गोष्ट आहे. आता आमच्या भागामध्येच तुम्ही नेहमी फिरत असतात, भगूर पाटा ते नागमठाण रस्ता अतिशय चांगला झाला, भगूर पाट्यापासून काटीपिंपळगावला जायला चांगला झाला, महालगावपासून काटीपिंपळगाव रस्ता चांगला झाला. त्याचबरोबर अनेक रस्ते आहे, पुरणगावपासून चेंडूफळपर्यंतचा रस्ता असेल, त्याचबरोबर नागमठाणपासून गाडीपिंपळगाव रस्त्याचं काम चालू आहे. अनेक रस्त्याचा विषय चांगला झाला, क्वालिटी चांगली आहे. थोडे
आमदारांनी जे गायगोठेचे विषय आहेत, विहिरीची प्रकरणं आहेत, त्यामध्ये पंचायत समितीला तुमच्यासारखे दोन दोन बोकी तिथं पाठवून अधिकाऱ्यांशी मिलीभगत करून सर्वसामान्यांकडून 40-40, 50-50 हजार रुपये योजनेसाठी बळकावल्याचे, भ्रष्टाचार केल्याचा त्यांच्यावर आरोप होतो.
हे बघा, आमदारचं काम असतं एखाद्या विहिरीचा प्रस्ताव आला, गायगोट्याचा प्रस्ताव आला, त्याला शिफारित करणे आणि त्याला मान्यता देण्यासाठी शिफारस करणे. त्याच्यानंतर जर कोणी त्याच्यामध्ये दलाली केली असेल तर ते आमदार 200च्या वर गाव आहे त्यांच्याकडे, कुठं कुठं पाहू शकतात सांगा तुम्ही. आणि ते करत असताना असे काय ठराविक कोणी लोक नाही, ते सगळेच आहे त्याच्यामध्ये. परंतु मी खात्रीलायक सांगतो, जेवढे जेवढे आमदार साहेबाचे कार्यकर्ते त्यांनी स्वतःहून स्वतःच्या खर्चातून झेरॉक्स काढून आमच्या कार्यकर्त्यांच्या त्या विहिरी गायगोटी करून दिलेल्या आहे. म्हणून भुमरे साहेब जेव्हा या ठिकाणी लोकसभेला निवडणुकीला उभे होते आणि मुद्दा तोच होता गायगोट्याचा आणि विहिरींचा, त्यांनी ओळखलं होतं का आमदार बोरनारे सरांचे कार्यकर्ते, भुमरे साहेबांचे कार्यकर्ते यांनी कुठलाही भ्रष्टाचार केलेला नाही. भ्रष्टाचार केलेला असेल तर यांचेच जे उबाठाचे किंवा यांच्यात संघ जे काही पक्ष आहे त्या लोकांनी तो भ्रष्टाचार केलेला आहे, त्या लोकांनी त्या दलाल्यामधल्या खाल्लेल्या आहे. आमच्या कोणाला खायची गरज नाही. आम्ही
तुमच्या गावामध्ये काल जी सभा झाली त्या सभेला 300-300 500-500 रुपये देऊन काही लोक बसवल्याचा आरोप होत होता. कमेंट बॉक्समध्ये एक बिंदास्त लाईव्ह सुरू होतं आणि विरोधकांचा सुद्धा तसा आरोप होत होता.
हे बघा, लक्षात घ्या, त्या ठिकाणी लाडक्या बहिणी उपस्थित होत्या आणि आपल्या महाराष्ट्राची, आपल्या देशाची एक संस्कृती आहे. आपली बहीण जर आपल्याला ओवाळण्यासाठी जर आली तर त्या ठिकाणी तिला भावाची एक ओवाळणी म्हणून त्या ठिकाणी तो भाऊ ओवाळणी टाकत असतो. त्या महिलाला थोडीफार जर ओवाळणी म्हणून काही जर आमदार साहेबांनी थोडंफार त्यांच्या ताटात जर टाकलं असेल तर हे पैसे देऊन बसवणे हे चुकीचं आहे हो. महिलांचा या ठिकाणी ते अपमान करतायत.
शेवटचा महत्त्वाचा प्रश्न आणि तुमच्या मनातील मुद्दे जरा बाहेर येऊ दे. जर लोकांनी मतदान करायचं तर विकासाला करायचं असं तुम्ही आव्हान करतायत, विकास म्हणजे काय आणि लोक काय म्हणून आमदारांना त्या गटामध्ये एक जास्त बळ देतील, पाठबळ देतील? कारण अविनाश पाटील गालंडे जे आहेत ते सुद्धा सर्वसामान्य व्यक्तिमत्व नाही आहे.
आम्ही कुठे त्यांना सर्वसामान्य व्यक्तिमत्व म्हटलो? ते तर जिल्ह्याचे नेते, आम्ही त्यांना सर्वसामान्य म्हटलोच नाही. परंतु ते सर्वसामान्याच्या पंक्तीला आता येऊ राहिले, लक्षात घ्या. कोणत्याही गावात गेलं तर खालच्या दर्जाची त्या कार्यकर्त्यांवर टीका करणे ह्या अशा गोष्टी त्यांच्याकडून शोभणाऱ्या नाही आहे. आणि काहीतरी आता मागचा कालचाच विषय, घोगरगावला जी सभा होती, माजी पंचायत समिती सदस्य रवींद्र पाठाडे यांच्यावर त्यांनी 24 कॅरेट 22 कॅरेट अशी काहीतरी टीका त्यांच्या सभेतून केलेली होती. तर त्याचा समाचार अतिशय चांगल्या पद्धतीनं त्या रवींद्र पठाडे जे आहेत पंचायत समिती सदस्य त्यांनी यांचा घेतलेला आहे. हे बघा, मोठ्या माणसाने जेव्हा लहान्या माणसाकडे जाऊन काहीतरी खोड करून बोलतो ना, त्यावेळेस त्या लहान्या माणसाचं जर तोंड उघडलं तर मोठ्या माणसाचा फार मोठा अपमान होत असतो. त्यांनी भविष्यातही या गोष्टीची काळजी घेतली पाहिजे.
आमदारांबद्दल विचारलं मी तुम्हाला, तो एक प्रश्न बाकी राहिला या मुलाखतीतला, की आमदारांना लोकांनी काय म्हणून मतदान करावं, पुढच्या कुठल्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत ज्या तुम्हाला करून घ्यायच्या आहेत?
आता आमदारांना मतदान का करावं?
हा प्रश्न फार महत्त्वाचा तुम्ही आम्हाला विचारलेला आहे. हे बघा, आमच्या भागातलाच प्रश्न आहे. रामकृष्ण गोदावरी उपसा जलसिंचन योजना ही माफ झाली. आता माफ झाल्याच्या नंतर ती जलसंपदा विभागाकडं वर्ग करून ती कार्यान्वित करण्यासाठी आमदार बोरनारे सरांना आपण मतदान केलं पाहिजे. ह्या भागामध्ये पंचगंगा साखर कारखान्यासारखे उद्योग आले, अजूनही काही उद्योग येण्यासाठी त्यासाठी आमदार साहेबांना मतदान केलं पाहिजे. आपल्या vaijapur तालुक्याचा बॅकलॉग जो अनुशेष आहे तो प्रचंड असा अजूनही बाकी आहे, कारण बऱ्याच ठिकाणी अजूनही रस्त्याची दुरावस्था आहे. हे जे रस्ते झालेले आहे, तर आमदार साहेबांनी एक दिवस आमच्याशी चर्चा करताना सांगितलं, हे 25% आपल्या तालुक्यातले रस्ते झालेले आहे. अजून आपल्याला 75% रस्ते करायचे, आपल्याला दळणवळणाची सुविधा व्यवस्थित करायची आहे. त्यानंतर जे अरबी समुद्राला वाहून जाणार पाणी का जे नदीजोड प्रकल्प आपण ज्याला म्हणतो, जवळपास 108 TMC पाणी त्या अरबी समुद्राला जे वाहून जातं ते आपल्या गोदावरी खोऱ्यामध्ये वळवण्याचं काम जवळपास 4000 कोटी निधी सरकारने त्यासाठी मंजूर केलेला आहे आणि त्याचा पाठपुरावा पूर्णपणे आमदार साहेबांनी, बोरनारे सरांनी केलेला आहे. त्यासाठी त्यांना निवडून दिलं पाहिजे. MIDC कार्यान्वित होण्यासाठी जरूरची त्यासाठी निवडून दिलं पाहिजे. आणि विशेष म्हणजे सामान्य माणूस या ठिकाणी कोणी पण आला तर आरोग्याचा प्रश्न असू, संजय गांधी निराधार योजनेचं तिची फाईल असो एखाद्या महिलेची, पुरुषाची, त्याचबरोबर लाडक्या बहिणीची असो, कोणतीही स्कीम असो, मुख्यमंत्री सहायता निधीतून जो काही निधी दिला जातो आरोग्य सेवेसाठी तो प्रश्न असो, असे अनेक प्रश्न त्या मार्गी लावतायत. आणि जेव्हा भावाचा आपल्या कुटुंबात हवा हवासा वाटणारा आमदार म्हणून त्यांना लोक आज पाहत आहेत, म्हणून त्यांना निवडून द्यावं.
तर मित्रांनो, आपल्यासोबत होते डॉक्टर प्रकाश शेळके, ज्यांनी शिवसेनेच्या माध्यमातून आमदार प्राध्यापक रमेश बोरनारे यांचे खंदे समर्थक म्हणून गाव खेड्यापर्यंत महालगाव सर्कल असेल त्या ठिकाणी काम केलेलं आहे आणि आमदारांना कुठल्या गोष्टींमुळे निवडून दिलं पाहिजे याबद्दल देखील त्यांनी आपलं स्पष्टीकरण दिलेलं आहे. येणाऱ्या 23 तारखेला गुलाल नेमकं कोणाचा होईल हे या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. आपण या कार्यक्रमामध्ये सहभागी झालात, खूप खूप धन्यवाद मित्रांनो. पुन्हा भेटूया अशाच बिंदास व्यक्तिमत्वासोबत बिंदासच्या निर्भीड व्यासपीठावर. धन्यवाद.